लागलं.
तुला लागलं?
मला लागलं.
कुठं लागलंय तुला? दाखव बरं, व्हिडिओ दाखव. कुठं लागलं तुला? कुठं लागलं? कुठं लागलं दाखव.
भूक लागलंय माझी.
तिथं लागलं. कस काय लागलं तुला?
कसं काय लागलं मला?
कस काय लागलं सांग ना तू.
कसं काय लागलं?
तू कसा आला ति- तिकडून?
पळत पळत आलाय.
पळत पळत आला? पळत पळत येऊन लागलं का?
पळत पळत येऊन दाखलाय.
तिथं काय सांडलं होतं?
बाई.
कुणी सांडलं होतं ते पाणी?
अभिनी.
मग अभिने पाणी सांडलं ना, अभिच पळत पळत आला ना?
अभि पळत पळत आलाय.
आणि अभि मग पडला ना?
अभि पडलाय.
मग अभिला कुठं लागलं पडल्यावर?
तो
तिथं लागलं. अभिला काही कळतं का नाही?
अभि लागतच नाही.
कळतं का अभिला?
अभि लागत.
अभि मग कस काय पळाला तिथून पाण्यातून? पाणी दिसलं नाही का अभिला?
तिथून नाही अभिला.
हो का? मग पाण्यात पडला का अभि?
अभि पाय पडलाय.
ग बाई, कस रे दादा, आता बरं वाटतंय का तुला? बर, फुकते मी, फुकते. आता बरं वाटतंय का?
आता बरं वाटतंय.
बर बर, ठीक आहे, ओके.